नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर अखेर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, जो सहावा हप्ता मिळणार आहे तर याची प्रतीक्षा संपलेली आहे. तर ही या संदर्भातली महत्त्वाची बातमी पाहू शकता की लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस तर यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची घोषणा केली. तर लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींसाठी डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता कधी मिळेल याच्या प्रतीक्षेत होत्या. तर यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस तर यांनी पूर्णविराम दिलेला आहे. विधानसभेमध्ये सांगितले की अधिवेशन संपल्या संपल्या सर्व महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना यापूर्वीचे हप्ते मिळाले, अशा सर्व लाडक्या बहिणी यांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता लगेचच जमा करण्यात येणार आहे, अशी त्यांनी स्पष्ट घोषणा केली. यापूर्वीच आपण पाहिले होते. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या प्रश्नांचे उत्तर याचे उत्तर मिळालेले आहे. तर अधिवेशन संपल्या संपल्या म्हणजेच 21 तारखेला अधिवेशन संपेल आणि त्यानंतर पुढील काही दिवसांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तसे अधिकृत घोषणा केली जाईल आणि पैसे जमा करण्यात येणार आहेत. आता यामध्ये 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार या संदर्भात अजून डिटेल माहिती आलेली नाही आहे. तर लवकरच म्हणजेच येत्या आठवड्यामध्ये पाहू शकता की 22 तारखेला रविवार आहे, त्यामुळे अपेक्षित आहे सोमवारपासून सदरचा लाभ लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात होऊ शकते. तर या संदर्भात मुख्यमंत्री घोषणा करतील आणि त्यानंतरच हा लाभ वितरण करण्यात येणार आहे. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हा लाभ सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.